बाबा, जायफळ कशी उगवायची हो?
जायफळ उगवायचे हे बघ, दाखवतो. ही जायफळ आपण बेड्याच्या सालात घालतो रुजत.
हे बघा.
हां, आणि ती ही बघ अशी घालतो, ही बघ बेड्याच्या सालात.
हं.
आणि ती रुजल्यानंतर हे बघ कोंब आले ना काय आपण ही जायफळ अशी काढतो.
हं.
काय एवढे, आणि नंतर ही पिशवीत भरायची. आणि ही बेड्याच्या सालात कशाला म्हणशील तर बेड्याच्या सालात त्याला उष्णता मिळते, जरा उष्णता पाहिजे.
म्हणजे बेड्याच्या सालात जेवलं तर उष्ण देतो.
हा, उष्णता मिळते त्याला, ही उष्णता.
हं.
काय ती काढून दाखव जरा.
हं.
ही आतली काढून दाखव, आतली. हां, ती मग पिशवीत भरायची असते. आणि त्याच्यानंतर पिशव्या आहे बघ इकडे ये.
हे बघा, हे बघा. आले.
अशा पिशव्या आहे बघ, अशा लावल्या पाहिजेत. हां, आणि त्याला सतत अशी सावली पाहिजे वर झाडांची.
हं.
आणि ती सावलीत मोठी केली पाहिजे.
हं.
हं?